हम्म.
So good.
नमस्कार मंडळी आणि Good morning.
नमस्कार मंडळी. सकाळी सकाळी आज आम्ही ब्रेकफास्टची एकदम जय्यत तयारी करतोय.
आणि ती पण पनीर पासून.
पनीर.
आता मी बनवणार आहे घरच्या घरी पनीर
आता आणि मी बनवणार आहे घरच्या घरी पालक पनीर गार्लिक टोस्ट.
आणि आम्ही ताजं ताजं पनीर वापरणार आहे टोस्ट.
वा वा वा.
मी पनीर बनवणार आज आणि मयुरी पनीरचं टोस्ट बनवणार आहे, ते तिथे गोंधळ घालू. आता मी माझं पनीरला काय काय साहित्य लागते ते सांगते.
आम्ही दोघी जरा काम वाटून वाटून घेतो.
हां हो, वाटून वाटून घेतो, कारण का तर लोड येतो एका माणसावर. चला तर आता मंडळी, पनीर बनवण्यासाठी काय काय लागते तर आता मी दीड लिटर दूध उकळून घेतलं आहे आणि एक वाटी पाणीमध्ये आपण तीन चमचे विनेगर टाकले. ते आता आपण थोडं थोडं दुधात टाकूया.
वा.
आता विनेगर आपल्याला हे मिक्स केलेलं पाणी आणि विनेगर थोडं थोडं टाकायचं आपल्याला.
गॅस चालूच आहे बरोबर?
गॅस चालूच आहे, थोडं थोडं टाकायचं, कारण का ते एकदम टाकलं ना तर असं पनीर घट्ट चिवट होतं, त्याच्यामुळं मग तसं नाही करायचं.
हां. ओके.
आपलं हळूहळू दूध आता फाटेल.
आणि जर आई पण कोणाकडे व्हिनेगर नसेल तर?
विनेगर नसेल तर मग एक अर्धा लिंबू टाकायचा एक वाटी पाण्यामध्ये आणि असं थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम टाकायचं नाही.
सेम.
लिंबू असो विनेगर असो एकदम कोरं टाकायचं नाही.
ओके.
कोरं टाकलं की ते घट्ट होतं, चिवट होतं,
उकळलेल्या दुधामध्ये डायरेक्ट व्हिनेगर किंवा डायरेक्ट लिंबाचा रस नाही टाकायचा.
नाही टाकायचा,
पाण्यात मिक्स करून हळूहळू टाकायचा.
हळूहळू टाकायचा, मग ते आपोआप बरोबर फुटतं.
हां.
आणि फुटलं की आता फुटायला लागले,
हम्म. वा, एवढ्याशाच इन्ग्रेडियंटमध्ये बनतं पनीर घरी?
काहीच लागत नाही त्याला, लिंबू नाही तर मग विनेगर. इतकं मस्त होतं ना, एकदम छान.
वा. कारण की बाहेरच्या पनीरची काय हालत आता सध्या मार्केटमध्ये चालली आहे, ते पाहता आपण घरी शिकून घेतलेलं बरं.
आणि दूध पण असतं ना आपलं ताजं ताजं, त्याच्यामुळे छान होतं. बघ आता फाटायला लागले बघ,
अरे हा.
जरा वेळ लागतो त्याला.
वा.
पूर्णपणे झालं की गॅस बंद करायचा आणि मग एक कढई घ्यायची अशी, एक अशी कढई घ्यायची आणि कढई त्याच्यावर चाळणी ठेवायची अशी, त्याच्यावर स्वच्छ असा कपडा ठेवायचा वाला सुती असा,
हम्म. हम्म. पुढचा सेटअप. हा. हा. वा वा. आणि मग ते यात गाळून घ्यायचे पुढे आपल्याला फुटल्याच्या नंतर लगेच.
यात गाळून घ्यायचं. लगेच गाळून घ्यायचं फुटलं की नंतर. पण झालं आता हे बनलं.
बापरे, अक्षरशः दोन तीन मिनिटांमध्ये छान असं त्याचं दूध फुटलंय आणि पनीर बनलंय.
पनीर बनलं झालं. आता गॅस बंद करून आपण गाळून घेऊ छान.
आता आपण याला गाळून घेऊया छान. वा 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 वा, सुंदर.
आता हे पनीर आपण धुवून घ्यायचं,
हलक्या हाताने पनीर छान धुवायचं, म्हणजे त्याला जो विनेगरचा आंबट वास आहे तो सगळा जाईल आणि मस्त फ्रेश असं पनीर आपल्याला टेस्टला लागेल.
धुवायचं निघून जातो. आपण सेट करून घेऊ असं सेट
आता याची आपण अशी पुरचुंडी म्हणू शकतो, बांधूयात असं त्याला, जसं आपण लहानपणी दह्याचा चक्का लावायचो तसंच ना.
पुरचुंडी बनवू शकतो ना, असं असे हे करून घेऊ तसंच सेम, पण चक्का टांगून ठेवतात. हे असं ह्याच्यावर जड वस्तू ठेवायची सेट करून.
आपण याची एक पोटली बांधली आहे,
याची एक पोटली बांधली.
ती ठेवली जाळीमध्येच
आता आपण त्याला असं थांब असं सेट करू,
आणि आता त्याच्यावर आपण वजन ठेवूयात.
एक वजन ठेवायचं.
हे देऊ का तुला?
हा दे,
जे आपल्या घरात असेल त्यात ऍडजस्ट करायचं. आता
हा असं असं ठेवायचं एक तासभर कंप्लीट, ता एक तास ते पाऊण तास
किती मिनिट? पाऊण तासात आपलं पनीर घरच्या घरी सुंदर बनेल.
झालं.
आणि त्यानंतर मी तुम्हाला भेटते, कारण की आजचा नाश्ता आहे जोरदार.
हा ये बघ, पनीर तर आता तिकडे सेट होत आहे, पण आमचं काय चाललंय माहिती आहे का, मयुरी मला मयुरीला मी भारतीय पदार्थ करायला शिकवते आणि मयुरी मला बाहेरच्या देशातले पदार्थ करायला शिकवते. तर बघूयात आता कसं काय बनवते बाहेरच्या देशातला पदार्थ आता करते ती, आणि मी वाट बघते की आता कसा बनवते.
हेच चाललंय आमचं. हे मला पालक पनीर गार्लिक टोस्टसाठी हे सगळे इन्ग्रेडियंट्स लागत आहेत. पालक घेतलंय, ओरिगॅनो, चिली फ्लेक्स, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, चीज. तर आता आपण करूया त्याची सगळी प्रोसेस. तिकडे आता पनीर बनतंय तोपर्यंत आपण पटकन पालकला उकळत्या पाण्यामध्ये ब्लांच करूया. पालक दोन मिनिटात ब्लांच होतो तोपर्यंत लागणाऱ्या भाज्या चिरून घेते. आपल्याला आता हा गार्लिक टोस्ट आहे, त्यामुळे यासाठी बारीक चिरलेला लसूण लागेल आणि हिरवी मिरची लागेल. तर या टोस्टमध्ये मी माझ्याकडे पालक आहे, पनीर आहे म्हणून ते इन्ग्रेडियंट्स टाकते. सँडविच म्हणजे हे इतकं फ्लेक्झिबल असतं ना की त्यामध्ये कोणतेही इन्ग्रेडियंट तुम्ही टाकले ना, अर्थात ते एकमेकांना छान कॉम्प्लिमेंट करणारे असावेत. तर आता मी माझ्याकडे पालक आणि पनीर आहे ते टाकते. तुम्ही अजून ॲडिशनल यामध्ये मशरूम घालू शकता, corn घालू शकता.
Happy birthday to you.
ए हॅपी बर्थडे, शांत बस.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
<laughs>
Good morning आणि हॅपी बर्थडे.
शूटिंग चाललंय. दोन मिनिटात पालक इथे छान शिजली आहे, तिला आपण अशी मस्त गार पाण्यात घालूयात. आमच्या फिश अँड रेस्टॉरंटचा मॅनेजर आहे, लाडका मॅनेजर, त्याचा वाढदिवस आहे आज. तर हे क्विक लगेच आपण पाण्यातून काढून पण घेऊयात.
पाणी ठेवायला नको, नाहीतर मग हे सगळं सँडविच एकदमच असं सॉफ्ट सॉफ्ट पडून जाईल या पाण्याने. ओके, तोपर्यंत आपण जे वरतून टोस्टला आपल्याला जे बटर लावायचं आहे, गार्लिकचं जे स्प्रेड, ते बनवून घेऊयात. त्यामध्ये आपण घेऊयात बटर, गार्लिक टाकूयात, चिली फ्लेक्स टाकूयात थोडेसे आपल्या अंदाजाने, ओरिगॅनो टाकूयात. तिखट हवं असेल तर जास्त चिली फ्लेक्स टाकू शकता. वा वा. तर असं आपण हे एक मिक्स बनवूयात. आणि यात कोथिंबीर सुद्धा. तो आता आपल्याला लागणार जे पालकचं मिक्सचर आहे, जे आपण वरती घालणार ते बनवूयात. ब्लांच केलेला जो पालक आहे त्याला छान एकदम बारीक मी कट करून घेते. त्यामध्ये जे हे इन्ग्रेडियंट्स आहेत बाकीचे, लसूण चिरलेला, हिरवी मिरची चिरलेली आणि थोडंसं मीठ घालायचं आपल्याला बास. आणि आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये कॉर्न, जसं की मी सांगितलं कॉर्न, थोडेसे परतलेले मशरूम किंवा कांदा तुम्हाला आवडत असेल तर अशा काही वेगवेगळ्या गोष्टी टाकू शकता, जे हेल्दीही असतात नाश्त्यासाठी आणि क्विक बनतातही. नाश्ता जरा क्विक असावा जेणेकरून तो पटापट धावपळीच्या सकाळी बनेल. तर हा पालक असा छान आता कट झालाय. हिरव्या मिरच्या आवडीप्रमाणे घालायच्या, थोडासा लसूण आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, जास्त नाही कारण की पनीर सॉरी पनीरच म्हणते, थोडंसं चीज पण सॉल्टी असतं, त्यामुळे जरा मापातच मीठ घालायचं. मातोश्री आता परत आल्यात किचनमध्ये, कारण की अर्धा तास झालाय आणि पनीर कसं झालंय आता पाहूयात. वा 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 वा, सुंदर सुंदर सुंदर. कापून दाखव बरं कसं झालंय. वा, सॉफ्ट पण आहे, सुंदरच. पनीर तर फार सुंदर बनलंय, पण आता मला ते क्यूब फॉर्ममध्ये नको आहे, असं तोडून हवंय. सो मी तोडून वापरते, म्हणजे ते जरा छान पसरेल ब्रेडवरती. वा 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 वा, हा वास पण खूप सुंदर, म्हणजे त्याला कसलाही प्रकारचा आंबट खराब असा वास नाहीये. थोडंसं मीठ घालूयात आता, पनीर पण पडलंय ना, खाऊन बघू आपण.
कसं आलं बघ घरचं पनीर, बाहेरचं कसं आंबट लागतं.
बापरे, ते पण दहा पंधरा मिनिटात बनले फक्त. आता मी ज्या पॅनमध्ये पालक ब्लांच केला होता त्यातच टोस्ट बनवते, म्हणजे भांडी घासायचा ताप वाचेल. आणि तू काय केलंयस?
हे काय केलं माहिती आहे का, आता उरलेलं पनीर जे आहे का ते काचेच्या भांड्यात पाण्यामध्ये ठेवायचं, म्हणजे मग ते टिकतं, आठ दिवस कमीत कमी टिकतं.
का टिकतं? वा, आठ दिवस असंच राहणार fresh.
हा, आणि दोन दिवसांनी पाणी बदलायचं बरं का, पण दोन दोन दिवसांनी पाणी बदलायचं म्हणजे ते फ्रेश राहतं, कळलं का?
Thank you for the tip.
आणि आठ ते दहा दिवसात संपून टाकायचं.
Thank you. So आता मी ब्रेड्सवर हे सगळं जे बनवलंय छान लावून घेते. हे आपलं स्प्रेड मी बनवलंय जे गार्लिक, चिली फ्लेक्स, ओरिगॅनो आणि कोथिंबिरीचं आहे. हे पाच सहा आम्हाला तिघांना खूप होतील अगदीच. हे सगळ्या ब्रेड्सवर मी स्प्रेड करून घेते आणि त्यावर मग हे जे पनीर आणि पालकचं जे आपण बनवलंय मिक्स मिश्रण ते टाकूयात. तुम्ही अगदी जास्त हेल्थ कॉन्शियस असाल तर हे असंही तुम्ही खाऊ शकता सॅलड म्हणून, अमेझिंग, मस्तच लागेल. तर यावर चीज घालूयात जरा, हवं तेवढं चीज. असे यामध्ये ऑलमोस्ट सगळेच हेल्दी हेल्दी पदार्थ आहेत. वा वा वा, काय सुंदर दिसतात सगळे टोस्ट. आता या हेल्दी टोस्टला मी थोडंसं अजून हेल्दी बनवते. एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल आहे माझ्याकडे. आता मस्त याला छान असे शेकून घेते. तर हा नाश्ता केल्यावर दुपारी जेवला नाही तरीही चालेल, इतका हेवी आणि हेल्दी हा नाश्ता बनतो. टोस्ट मस्त ग्रिल होतो हळूहळू.
मस्त
या रेसिपीमधलं खास सांगू का काय, खरं तर आई नेहमी म्हणते की आता आपण शहरातली लोकं जितकं आपण घरचं खाऊ तितके दिवस आपण जगू, नाही तर आपण पोहोचू. सो हे जे पनीर आहे घरगुती बनवलेलं, लिटरली दहा पंधरा मिनटं लागलेत.
उपर
वेळात वेळ काढून बनवा आणि खा, कारण की बाहेरच्या गोष्टी ज्या अत्यंत भेसळ आहे सध्या, त्या खाण्यात खरंच काही अर्थ उरलेला नाहीये. तो सो जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा अशा रेसिपीज बनवा आणि खा.
घरच्या घरी.
तर याला आवडीप्रमाणे टोमॅटो केचप, कोणती चटणी, शेजवान बिजवान काय हवा असेल त्यासोबत सर्व करा. झाला नाश्ता. तर या रेडी टोस्टवर थोडं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल टाकते आणि आता खायला घेते, आईलाही देते. वाह, चला आई उठाव.
Cheers.
Cheers.
So good.
बाहेरच्या देशातला सो गुड. मस्त.
टोमॅटो सॉसची गरज पडत नाही, म्हणजे टोस्ट छान झाला.
वेगळा नाश्ता काहीतरी वेगळं.
ट्राय करा. भेटूयात पुढच्या
रेसिपीला.
पुढच्या व्लॉगमध्ये. से बाय.